हरिओम, नमस्ते. रात्रीचे साडेदहा वाजले आहेत आणि हा लाईव्ह मी याच्यासाठी घेतला आहे की ज्यांना झोप येण्यामध्ये प्रॉब्लेम असते, रात्रीची शांत झोप लागत नाही किंवा खूप ताणाखाली असतात ते लोक, तर मन स्थिर आणि शांत होण्यासाठी हा लाईव्ह आपण करत आहोत. तर सुरुवात करूया. रिलॅक्समध्ये बसायचे. आता हा लाईव्ह रात्रीचा आहे आणि ह्याच्यानंतर आपल्याला झोपायचे, त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये आपण जास्त व्यायाम करणार नाही आहोत, कारण शरीर रिलॅक्स होणं गरजेचं असतं. रिलॅक्समध्ये बसा, शोल्डर रिलॅक्समध्ये ठेवा, श्वासाकडे लक्ष द्यायचंय. शक्य असेल तर डोळे बंद करा, डोळे पूर्ण बंद, शोल्डर रिलॅक्स आणि श्वासाकडे लक्ष. हळूहळू श्वास सोडा, सावकाश श्वास घ्यायचा आहे, सावकाश सोडायचा आहे. अजून एकदा श्वास घ्या, सावकाश सोडा, अजून एकदा श्वास घ्या, सावकाश सोडा.
थोडंसं स्ट्रेचिंग करून आपण आखडलेले सांधे मोकळे करणार आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण breathing exercise करणार आहे. दोन्ही हात वर घ्यायचेत, वरच्या बाजूने शरीराला ताण द्यायचा आहे. थोडा वेळ होल्ड करा, लक्ष श्वासाकडे द्या. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. डावीकडे आणि उजवीकडे फिरायचंय. एक, दोन, तीन, सावकाश करायचं एकदम. चार, पाच. शरीराला आलेला ताण फक्त आपण घालवणार आहे. सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता हनुवटी एकदा ह्या गुडघ्याला आणि एकदा ह्या गुडघ्याला टेकवायचे. हात मागे. एक, दोन, तीन, चार. जे हे लाईव्ह बघत आहे आणि माझ्यासोबत करत आहेत त्यांनी आपलं वय आणि होत असलेले त्रास कमेंटमध्ये टाका आणि लाईक करायला विसरू नका. सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. पाय पुढे घ्यायचे, थोडे वर खाली करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. थोडे बाजूला घ्या आणि आत बाहेर फिरवायचे. एक, दोन, तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. अशा प्रकारे आपण नॉर्मल हालचाली करून सगळे आखडलेले स्नायू, शरीरामध्ये असलेला ताण घालवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपल्याला मन रिलॅक्स करायचंय, मनामधले वादळ ताण शांत करायचं आहे. हाताची ध्यान मुद्रा करा किंवा रिलॅक्समध्ये असे हात ठेवा. पाठ जेवढी सरळ ठेवता येईल तेवढी ठेवायची आहे. पोट आतमध्ये घ्यायचंय, शोल्डर रिलॅक्स. साधी मांडी घाला, डोळे बंद. श्वासाकडे लक्ष द्यायचंय, संपूर्ण लक्ष श्वासाकडे द्या.
नाकाकडे लक्ष द्या. श्वास आतमध्ये येताना थंड हवा आतमध्ये येत आहे, त्या थंड हवेच्या स्पर्शाकडे लक्ष द्यायचे. श्वास बाहेर सोडताना थोडीशी उष्ण हवा नाकाच्या बाहेर जात आहे, त्या उष्ण हवेचा स्पर्श अनुभवायचा आहे. संपूर्ण लक्ष श्वासाकडे. थंड हवा आतमध्ये येत आहे, शरीरामध्ये साठलेली उष्ण हवा बाहेर जात आहे. बाहेरील सकारात्मक ऊर्जा श्वासावाटे आतमध्ये येत आहे. शरीरामध्ये साठलेली नकारात्मक ऊर्जा उच्छवासावाटे बाहेर जात आहे. शरीरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येत आहे, निगेटिव्ह एनर्जी बाहेर जात आहे. डोळे बंद ठेवायचे, लक्ष फक्त श्वासाकडे द्यायचे. हळूहळू संपूर्ण शरीर रिलॅक्स होणार आहे. मन श्वासावर केंद्रित करायचं आहे. संपूर्ण लक्ष श्वासाकडे. श्वास घेताना पोट हळूहळू बाहेर येईल. श्वास सोडताना पोट हळूहळू आतमध्ये जाईल. पोटाच्या हालचालीकडे लक्ष द्यायचंय. श्वास घेताना पोट बाहेर, श्वास सोडताना हळूहळू पोट आतमध्ये घ्यायचंय. श्वास घ्या सावकाश, श्वास सोडा. आता मी काउंट करेल. श्वास चार सेकंदामध्ये घ्यायचा आहे आणि चार सेकंदामध्ये सोडायचा आहे. श्वास घ्या, दोन, तीन, चार. श्वास सोडा, दोन, तीन, चार. श्वास सोडताना शरीरातली प्रत्येक अवयव रिलॅक्स करायचा आहे. श्वास घ्या, दोन, तीन, चार. श्वास सोडा, दोन, तीन, चार. घ्या, दोन, तीन, चार. सोडा, दोन, तीन, चार. श्वास घ्या. दोन, तीन, चार. सोडा. दोन, तीन, चार. श्वास घ्या. दोन, तीन, चार. सोडा. दोन, तीन, चार. रिलॅक्स. डोळे बंदच ठेवायचे, श्वासाकडे लक्ष द्यायचंय. लक्ष आपलं इकडे तिकडे विचलित व्हायला लागलं तरी परत श्वासाकडे आणायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण शरीर आणि मन रिलॅक्स होत आहे. शरीरातील ताण, मनातील ताण हळूहळू कमी होत आहे. शरीर आणि मन पूर्णपणे रिलॅक्स होत आहे. शेवटी आपण पाच ओंकार म्हणून शेवट करणार आहोत. ओंकार म्हणताना अ, उ आणि म ह्या तीन अक्षरांचा समावेश करायचा आहे. पहिल्यांदा अ, नंतर उ आणि म जास्तीत जास्त लांबवायचा आहे. श्वास घ्या. अ अ ओम शांती शांती शांती. सावकाश हात डोळ्यांवर ठेवायचेत आणि हळूहळू हात खाली घेत सावकाश डोळे उघडायचे.
रिलॅक्स. तर शरीर आणि मन शांत करण्यासाठी हा जो लाईव्ह घेतला होता हा रोज रात्री दहा ते पंधरा मिनिटांचा मी घेणार आहे आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. रोज सकाळी सात वाजता योगा क्लासचं लाईव्ह सेशन असतं पंचेचाळीस मिनिटांचं, ते देखील तुम्ही जॉईन करू शकता. धन्यवाद.
झालंय का बंद?